मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणारे 26,34,000 लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती मिळाली आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटण्यासाठी महिला आणि बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने त्या संदर्भात विस्तृत माहिती सादर केली. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचं, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी असल्याचं, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनाला आल्याचं तटकरे यांनी सांगितलं. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26,34,000 अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26,34,000 लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. मात्र शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असं अदिती तटकरे यांनी सांगितलं.